मुळात ही टक्कर माझ्यासाठी नवीन नाही आहे. 2019 साली मी या दोघांना टक्कर दिलेली आहे आणि आता या 2024 साली मी या दोघांना टक्कर देतोय. ही लढाई धनशाही विरुद्ध लोकशाही व जनतेचा आवाज, मी या जनतेच्या माध्यमातून या दोघांना टक्कर देणार आहे.
नागरिकासमोर तुम्ही कोणते मुद्दे घेऊन जाणार आहे?
मुळात आमचा जो माझा शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे, यांच्यासमोर सगळ्यात मोठा कुठला प्रश्न असेल तर हा रहदारीचा आणि वाहतुकीचा. शिरूर लोकसभेमध्ये वाघोली, शिक्रापूर रस्त्यांची अवस्था खूप बिकट आहे. रस्ता रुंदीकरण झालं पाहिजे. ट्रॅफिकच्या खूप मोठ्या समस्या आहेत. चाकण पुणे नाशिक रोड असेल, चाकण चौक असेल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये रहदारी तिथं ट्रॅफिकची अडचण होते. तसेच इथले गड किल्ले याचं संवर्धन झालं पाहिजे. इथल्या लेण्या यांचं देखील संवर्धन झालं पाहिजे. प्रत्येक गावामध्ये कुठे रुग्णालय सुरू करणार आणि एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल माझ्या मतदारसंघामध्ये उभारणार आणि KG to PG माझ्या मतदारसंघातील सर्व सरकारी शाळांमध्ये मोफत शिक्षण उपलब्ध करून देणार. असे विविध मुद्दे घेऊन मी लोकांसमोर येत आहे.
नागरिकांनी तुम्हाला मतदान का करावे?
मुळात आताची जी राजकीय परिस्थिती बघितली की जो राष्ट्रवादीत होता तो शिवसेनेत गेला, जो शिवसेनेत होता तो राष्ट्रवादीत गेला, हे सगळे राजकीय परिस्थिती बघता एका स्वच्छ आणि चारित्र्यवान उमेदवाराला लोकांनी मतदान करावं असं माझं आव्हान राहील.
मोठी सभा तुम्ही लावणार आहेत का?
नाही, सध्या आमच्याकडे वेळ खूप कमी आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये म्हणजे खूप बिझी आहेत सध्या. तर आम्ही आमच्या स्थानिक लेवलला कोपरा सभांच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोहोचतोय.